राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण सुस्त, पहूर येथील नागरिक त्रस्त. सार्वजनिक बांधकाम विभागाचाही गलथान कारभार. पहूर बसस्थानक परिसरात लावलेल्या बोर्डावर इंग्रजीमध्ये पहूर तर मराठीमध्ये पाहूर नाव असल्याने आश्चर्य. तसेच जळगाव छत्रपती संभाजीनगर राष्ट्रीय महामार्गावर असलेल्या त्रिफुलीवरील सिग्नल लाईटही झुकला असल्याने समोरून येणाऱ्या गाड्यांना या सिग्नल लाईटचा उजेडही दिसत नसल्याने अपघात होण्याची शक्यता निर्माण झाली आहे. यामुळे सार्वजनिक बांधकाम विभागाचा गलथान कारभार समोर आला आहे. तसेच याच रस्त्यावरील पहूर बसस्थानकाकडे जाणाऱ्या रस्त्यावर अपूर्ण राहिलेल्या कामामुळे अपघात होण्याची शक्यता निर्माण झाली आहे. तसेच छोटे मोठे अपघात या ठिकाणी होत आहेत. अपघात होऊ नये यासाठी त्वरित या रस्त्याचे काम करण्याची गरज असल्याचे बोलल्या जात आहे. दरम्यान याच रस्त्यालगत असलेल्या सार्वजनिक बांधकाम विभागाने रस्त्याच्या बाजूस लावलेल्या काम सुरू असल्याचा फलकही वाकला असून तो पूर्णतः जमिनीकडे झुकला आहे. त्यामुळे येणाऱ्या जाणाऱ्या वाहनांना किंवा वाहन चालकांना काम सुरू आहे की बंद आहे हे कळायलाही मार्ग उरला नाही. त्यामुळे राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण व सार्वजनिक बांधकाम विभागाचा गलथान कारभार समोर आला आहे. Shri Ravindra Lathe, R L news, Pahur, taluka Jamner, जिल्हा जळगाव.